नमस्कार, मी वास्तुतज्ञ Sanjay Patil. माझ्या वास्तूच्या क्लासमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आपण वास्तूच्या क्लासला सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यामध्ये वास्तुतज्ञाची भूमिका काय असली पाहिजे ते मी तुम्हाला शिकवतोय. ते प्रथम समजून घेणं गरजेचं आहे आणि नंतर मग ॲक्च्युअल आपण वास्तुशास्त्राच्या क्लासला सुरुवात करणार आहोत. जर आपण भारतीय संस्कृतीचा किंवा आपल्या परंपरेचा जर विचार करायला गेलं तर रामायण आणि रामायणनंतर महाभारत हे दोन ग्रंथ जे आहेत ते खूप पुराण मानले गेलेले आहेत आणि त्याच्यामध्ये महाभारत तर ग्रंथ जो आहे तो 5000 वर्षापेक्षाही जास्त मानला गेलेला आहे. आता आपण अनेक वेळा म्हणतो महाभारत जे घडलं ते जमिनीच्या वादातून घडलेले आहे, ज्याला आपण म्हणतो प्रॉपर्टी. म्हणजे विचार करा, 5000 वर्षापूर्वी सुद्धा प्रॉपर्टीच्या माध्यमातून भाऊ भाऊमध्ये, भाऊ बहिणीमध्ये, आई वडिलांमध्ये, काकामध्ये, मामांमध्ये आपले वाद चालू होते 5000 वर्षापूर्वी. आणि त्या एका जमिनीच्या वादातून अख्खा भारतवर्ष एकत्र आला आणि लढला आणि काही लाख माणसं त्या युद्धामध्ये मारली गेली. आणि त्या युद्धाचा बेस काय होता? युद्धाचा बेस होता सुईच्या टोकावर मावेल एवढी सुद्धा जमीन मी माझ्या भावाला नाही देणार, मी माझ्या चुलत्याला नाही देणार. एक सुईच्या टोकावर मावेल एवढी जमीन सुद्धा 5000 वर्षापूर्वी माणूस द्यायला तयार नव्हता. आणि एवढं महाभारत घडलं. महाभारतापासून आत्तापर्यंत सांगतात 5-1 हजार वर्ष, 5,500 वर्ष त्याला झालेली आहेत. आजची परिस्थिती काय? आज जर आपण कोर्टामध्ये गेलं ना तर 50% पेक्षा अधिक केसेस ज्या आहेत त्या जमिनीच्या रिलेटेड आहेत. 50% भाऊबंदकी, जमिनीचे वाद, बिल्डर, रिडेव्हलपमेंट, मालक, भाडेकरू, असे 50%, कमीत कमी 50% केसेस ज्या काही संपूर्ण कोर्ट चालू आहे त्याच्यामध्ये 50% केसेस ह्या जमिनीच्या रिलेटेड आहे. आणि मग त्या जमिनीच्या रिलेटेड वाद झाला, मारामारी झाली, भांडणं झाली, खून खराबे झाले, ते सगळं त्याच्यामध्ये ॲड होतं. म्हणजे 5000 वर्षापूर्वी पण माणूस जमिनीसाठी लढत होता, भांडत होता, मारामारी करत होता. आज सुद्धा परिस्थिती बदललेली नाही. ज्या जमिनीसाठी तो लढतोय, ज्या जमिनीसाठी तो भांडतोय, ती जमीन मला, माझ्या परिवाराला विकासाच्या मार्गावर नेणारी आहे का, ते मात्र तो विचार नाही करत. पुढे आपण जमिनीचं वास्तुशास्त्र पाहणार आहोत, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करणार की ज्या जमिनीसाठी मी लढतोय ती जमीन मला, माझ्या परिवाराला विकासाच्या मार्गावर नेईल का? नाही तर जमिनीसाठी लढतोय, लढतोय, लढतोय आणि जमिनीसाठी लढता लढता मरतोय, त्या काय जमिनीचा निकाल लागत नाही. माणसांचे निकाल लागतात पण जमिनीचा निकाल लागत नाही. वास्तुशास्त्राचा विचार करताना ह्याचा अभ्यास होणं गरजेचं आहे की ज्या जमिनीसाठी मी लढतोय ती जमीन माझ्यासाठी, माझ्या परिवारासाठी, विकासासाठी मला सहकार्य करणारी आहे का? माझा विकास होईल का त्याच्यातून? नाहीतर नुसतं जमीन आहे, पैसे आले, विकले ती जमीन, पैसे आले, मग त्या पैशातून मोठमोठे बंगले घेतले, गाड्या घेतल्या आणि नंतर लक्षात आलं त्या गाड्या आणि बंगले मेंटेन करायला तर पैसेच नाही आहेत. अशी अनेक लोकांची परिस्थिती आहे की ज्या जमिनीसाठी आमच्या पूर्वजांनी खस्ता खाल्ल्या, आयुष्य वेचलं, मेले ते, त्यांना त्याचा लाभ नाही आला. पुढच्या पिढीला लाभ झाला, त्याला त्याची किंमत नाही मिळाली. जमीन फार महत्वाची. ती जमिनीमध्ये जर दोष असेल तर ती जमीन तुम्हाला किती पण मोठी जमीन असो, ती तुम्हाला सुख उपभोग देत नाही, ते तुम्हाला त्रासच देईल. त्यामुळे जमिनीचं वास्तुशास्त्र करत असताना याचा आपण अभ्यास करतोय. पण आज मी विषय घेतलेला जमीन ही फार महत्वाची आहे. या जमिनीशी नातं जे आहे ना, ते जमिनीशी नातं आपलं जोडलं गेलं पाहिजे. पूर्वी होतं, आता नाही. आता जमीनच बघायला मिळत नाही, आता जमीनच बघायला मिळत नाही. मग ती जमीन बघायला आम्ही जातो कुठेतरी रिसॉर्ट किंवा ह्या बघायला. आता बघा ना, जमीन कुठे? डांबरी रस्ते, पेवर ब्लॉक, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते. आता हे जे काय पावसाचं वगैरे पाणी पडतं ते जमिनीत मुरतच नाही, ते डायरेक्ट जातं नदीमध्ये. कुठे पाण्याचं दुर्भिक्ष पडतं, कारण जमीनच आम्हाला आज समोर येत नाही किंवा आम्हाला दिसत नाहीये. लोकवस्ती वाढते, गार्डन कुठे आहेत? लोकवस्ती वाढत चालली आहे, गार्डनच नाहीये. गार्डनाला माती तरी आहे का?
आजकाल गार्डनमध्ये पण आम्ही पेवर ब्लॉक लावायला लागलेलो. का तर आम्हाला मातीचा स्पर्श लागू नये म्हणून. खरं तर जर आपण 30-40 वर्षापूर्वीच्या अगोदरचा काळ किंवा 20 वर्षापूर्वीचा अगोदरचा काळ जरी बघितला तरी आताचा आपण धरून चला 2024 आहे, 2000च्या अगोदरचा जा काळ बघितला तर सगळ्यांची कौलारू घरं होती. प्रत्येकजण आपल्या घरामध्ये शेणाने सारवायचं. फार क्वचित एखाद्या ठिकाणी बिल्डिंग वगैरे असायची, पण बहुतेकांची कौलारू घरं शेणाने सारवलेली घरं असायची. म्हणजे त्याचा हा जो बेस आहे तो. आणि मेन म्हणजे माती, सगळीकडे माती. प्रत्येक माणसाला मातीचा स्पर्श व्हायचा. लहान लहान मुलं मातीमध्ये खेळायची. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की लहान मुलं ही मातीमध्ये खेळताना थोडीशी माती त्यांच्या तोंडात जाते किंवा ते माती खातात. खरं तर लहान मुलांनी माती खाणं अत्यंत गरजेचे पोषकत्व आहे त्याच्यामध्ये. तो जे काही लहान मूल माती खातो ती फार गरजेची आहे, ती त्यांनी खावी. आत्ताची लहान मुलांना माती खाण्याचा साठी एक तर मैदानं नाहीत, गार्डन आहे, त्याच्यामध्ये पण आम्ही पेपर ब्लॉक लावून रस्ते बनवलेले आहेत. फार कमी जागा मी मातीची ठेवलेली आहे. माती खाणार कशी? त्यामुळे लहान मुलांना माती खाणं हे त्यांच्या आरोग्यासाठी फार गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही जेव्हा वास्तूचा अभ्यास करतो तेव्हा किंवा आपण विचार करतो तेव्हा ह्या गोष्टीचा विचार आपल्याला केला पाहिजे की माझ्या मुलाने लहानपणी माती खाल्ले का? नसेल खाल्ली तर माझा लहान मुलगा आहे, त्याला मी घेऊन जाईन, मैदानात घेऊन जाईन, खेळायला लावेन, त्याने त्याच्या हातातून तोंडामध्ये माती जावी त्याच्या, ती त्याच्यासाठी पोषक तत्व आहे. जर लहान एका ठिकाणी मी बसलो होतो तेव्हा त्यांनी विनोद केला की लहानपणी माती खावी, खरंच खावी लहानपणी, ती पोषक असते त्यांच्या शरीराला. लहानपणी माती खाल्ली म्हणजे मोठ्यापणी माती खाण्याचे योग येत नाहीत किंवा प्रसंग येत नाही. अर्थात त्याच्या मागचं त्यांचं जे टोमणे होते ते टोमणे बरोबर त्यांनी सगळ्यांना मारलेत. एका प्रवचनामध्ये एका व्यक्तीने सांगितलेला हा भाग आहे. त्यामुळे मातीशी असलेलं आपलं नातं आहे का? दुसरी गोष्ट अशी की आपण जे काय हे करतो, चालतो, चालत असताना कंटिन्यू आपल्या पायामध्ये हे असते, चप्पल असते. आपल्याला सगळ्या माहिती आपण विज्ञानाने शिकलेलो आहे की पृथ्वीवर गुरुत्वाकर्षणाचा नियम लागू होतो. पृथ्वीच्या सेंटरमध्ये जे ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे त्याच्यातून पृथ्वी नेहमी खेचत असते, काही नाही काहीतरी आपल्याला पण खेचत असते. आता विचार करा, आपण पायामध्ये स्लीपर घातल्यावर पृथ्वीचा आणि आपला संपर्कच निघून जातो.
पृथ्वीचा आणि माझा संपर्कच निघून जातो. आणि त्यामुळे संपर्क निघून गेल्यामुळे एक तर पहिली गोष्ट अशी की आपले जे अटॅचमेंट आहे ते होत नाही. दुसरी गोष्ट अशी की जेव्हा पृथ्वीला मातीमध्ये जेव्हा आपण पाय लावतो तेव्हा मातीचा डायरेक्ट संपर्क हा माझ्या शरीराचे झाल्यामुळे शरीरामधले असलेले अनेक विघातक तत्व पृथ्वी खेचून घेत असते आणि पृथ्वीतले अनेक चांगली तत्व हा माणूस किंवा त्याचं शरीर हा एक्सेप्ट करत असतो. अशी त्यांची देवाणघेवाण होत असते. आज ती देवाणघेवाणच बंद झालेली आहेत. आम्ही म्हणतो विज्ञान पुढारलेलं आहे. जेवढं आम्ही पुढारलेलो, जेवढं आमचं विज्ञान मोठं आहे, तेवढं तुमच्या लक्षात आलं अरे माणूस पण तेवढाच आजारी पडतोय, माणूस तेवढा सुखी नाही आहे. फक्त विज्ञानाने प्रगती केली, माणूस सुखी कुठे आहे? आणि सगळ्यात जास्त दुखी म्हणजे तुमच्या लक्षात या, दवाखान्याचे दवाखाने भरून गेलेले आहेत. आणि एक माणूस घरामध्ये आजारी असेल तर अख्खं घर डिस्टर्ब होतं, अख्खं घर डिस्टर्ब होऊन जातं. त्यामुळे मातीशी असलेलं नातं वास्तुशास्त्राचा अभ्यास करताना एक अभ्यासक म्हणून तुम्ही आता वास्तूचा क्लास करताय, तुम्ही माझ्याशी कम्युनिकेट करताय, तुमचा माझा मातीशी असलेला संबंध हा घट्टच असला पाहिजे. नसेल तो करायला शिका. आपल्या मुलांना मैदानात घेऊन जा, त्यांना माती खायला लावा, आपण आपल्या हाताने मातीला स्पर्श करा, पायाची चप्पल बाजूला काढा, मातीमध्ये फिरा. मातीशी असलेलं नातं, मग गावा साईडला गेलं तर चिखलामध्ये बसा, मातीमध्ये बसा. मातीशी असलेलं माती पूर्ण आता मड थेरपी आलेली. म्हणजे पूर्वी माणूस चिखलामध्ये <laughs> जायचं तेव्हा आम्हाला वाईट वाटायचं, आता मड थेरपी आलेली. आज आम्ही मड थेरपी करायला लागलेलो. गावामध्ये जा, मातीमध्ये बसा, माती अंगाला लावा, कारण ती जी माती अंगाला आपण लावतो त्या मातीच्या अंगाला जेव्हा शरीराला स्पर्श होतो तेव्हा अनेक रोगांपासून आपल्याला मुक्तता मिळते. एक वास्तुतज्ञ म्हणून किंवा एक माणूस म्हणून ज्या मातीसाठी, ज्या त्या प्लॉटच्या एका तुकड्यासाठी आम्ही भांडतो, झगडतो, मारामाऱ्या करतो, तिला नुसतं ते काय म्हणतात त्याला, मातीचा तुकडा समजू नका हो तिला. ती आपल्या जीवनातला एक भाग आहे. आपण म्हणतो ना, जगायला आला तर मातीमध्येच आपल्याला जायचंय. शेवटी माणूस मेल्यावर, त्याची राख झाल्यावर शेवटी ती मातीमध्येच मिक्स होते. मातीतूनच माणूस आला आणि मातीमध्येच माणूस जाणार आहे. मग त्या मातीशी आमचं कनेक्शन आहे का? फक्त आमच्याकडे प्रॉपर्टी असतात, फ्लॅट असतात, बंगलो असतात, आम्ही गावाकडे मोठी शेती आहेत, पण त्या मातीशी आपण कनेक्ट होणं गरजेचं आहे. ती माती मला माझी वाटली पाहिजे.
त्या मातीने आपलं अंग असं अंगाला ती माती लागली पाहिजे, आपण मातीमध्ये बसलो पाहिजे, आपली संपूर्ण चिखल आपल्या अंगाला लागला पाहिजे. एक वास्तुतज्ञ म्हणून जर आम्हाला सक्सेस व्हायचं असेल तर माती जिथे कुठे दिसेल ती माती दिसल्यावर तुम्हाला एकदम ती जशी का ती माझी आईच आणि खरंच आईच आहे ना ते असल्यासारखं तिच्याशी आपण संवाद साधला पाहिजे, बसलो पाहिजे, मातीवरनं असे हात फिरवले पाहिजे, तिला आपल्या अंगा खांद्यावर खेळवलं पाहिजे. असू दे ना हात थोडेसे खराब होतील काय, घरी येऊन हातपाय धुवायचे, पण मातीशी आपण नाळ जोडली गेली पाहिजे. ती मातीशी नाळ जोडा. आजकाल एक आम्ही आधुनिक होतोय विचारांनी किंवा त्या इन्स्ट्रुमेंटने आम्ही आधुनिक होतो, पण विचारांनी आम्ही एवढे का म्हणतात त्याला खालच्या पातळीवर गेलेलं आहे की आपण काय करतो हे आपल्यालाच माहिती नाही. गेल्या मला वाटते मागच्या 1-2 वर्षात मला कल्पना नाही काय, पण 2-4 वर्षापासून एक नवीन ट्रेंड चालू झालेला आहे. मस्त असं हे AC hall, मोठाच्या मोठा AC hall, आणि त्या AC हॉलमध्ये प्लास्टिकचे प्ले गेम, लहान मुलांसाठी प्ले गेम. मग तिथून ते क्लाइम्बिंग काय करणार, उड्या काय मारणार, डान्स काय करणार, संपूर्ण चारी बाजून AC hall, सगळे प्लास्टिकचे आवरणं तिथे केलेले आहे. मग वरतून जंप मारणार तर त्या प्लास्टिकच्या त्या सगळं काय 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 ठेवलेलं असतं त्याच्यामध्ये, फुगे असतात त्याच्यावर. म्हणजे तुम्ही लहानपणापासून आम्ही मुलांना साधं मैदानात नाही नेऊ शकत, AC हॉलमध्ये खेळायला प्ले गेम, काय त्याचं नाव मला माहिती नाही, प्ले झोन का गेम आहेत लहान मुलांसाठी. मग तिथे मैदानामध्ये जे जे काय मुलगा करायला असतो किंवा करत असतो ते सगळे ॲक्टिव्हिटी तिथे होतात, पण तिथे मुलाच्या पायाला, हाताला, अंगाला माती लागत नाही. अहो कुठे चाललोय आम्ही, काय करतोय, काय आपण हे करणार आहोत, कुठे चाललाय आमचा विकास? अहो ही अतिशय दलभद्री अशी विचारधारा आहे. आमच्या लहान मुलांना आम्ही मातीमध्ये खेळायला नेलंच पाहिजे, मातीशी असलेलं नातं हे त्याला दाखवलंच पाहिजे. आता आज तो मातीपासून दूर गेला ना, तो तर सगळ्यांपासून दूर जाईल. मातीशी असलेलं जे नातं आहे ना ते फार महत्त्वाचं आहे हो साहेब. असं करू नका. ते जे काय प्ले झोन वगैरे जे चालू आहेत ना ते कधीतरी असं न्या तुम्ही एक टाइमपास म्हणून, पण दररोज आठवड्यातून एकदा दोनदा शनिवार रविवार सुट्टीच्या वेळी इतर वेळी मुलांना हाताला पकडा, त्यांना आपला बोट पकडू द्या आणि चालत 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 त्यांना मैदानामध्ये, गार्डनमध्ये घेऊन जा. त्यांना खेळू द्या, त्यांना माती लागू द्या, मातीचा स्पर्श होऊ द्या. आणि त्या मातीच्या स्पर्शातून त्यांच्यामध्ये एक विशिष्ट ऊर्जा तयार होते, जी ऊर्जा ही सेन्सिटिव्ह बनवते माणसाला. आता आजकाल माणसं खूप रिजिड होत चाललेली आहेत, सेन्सिटिव्हपणा त्यांच्यातला निघून गेलेला आहे. तो यावा असं वाटत असेल तर मातीशी आपली नाळ जोडली गेली पाहिजे. ते आपण जोडाल तरच आपण वास्तुशास्त्रामध्ये चांगलं काम करू शकतो, नाहीतर मग नाही. मग नुसतं तांत्रिकरित्या आम्ही वास्तुतज्ञ. आम्हाला माती दिसल्यावर आम्हाला ती माझीच माती आहे, ती माझी माय आहे असं फील आलं पाहिजे. भले मी शेतकरी नाही, आम्ही शेती नाही करत, पण शेवटी त्या शेतातून उगवलेलंच माझ्या अंगात जातं ना, माझ्या शरीरात जातं ना, मग ती माती बघितल्यावर तो भाव आलाच पाहिजे. तो भाव आपण निर्माण करूया आणि असाच आपण वास्तुशास्त्राचा अभ्यास पुढे पुढे करत राहूया. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. आणि ज्यांनी कोणी माझं हे चॅनल जे आहे ते सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया ते करा. आणि हे चॅनल जास्तीत जास्त, हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.